तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील माझ्या आदरणीय बंधू आणि भगिनीनो मी डॉक्टर पद्मश्री पाटील हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहिलो आणि तेथील जनतेनं मतदारांनी मला मोठ्या मताधिकाऱ्यानं निवडून दिलं आमदार केलं आणि एवढंच नाही तर त्यांच्या आशीर्वादामुळे मी मं राज्यमंत्री झालो पुन्हा मंत्री झालो आणि पाटबंदारसारखं आरोप ऊर्जासारखं ऊर्जेसारखं ही महत्त्वाची खाती मला मिळाली त्याच्या <गत्ति> माध्यमातून मी जिल्ह्याच्या जिल्ह्याच्याच नाही तर राज्याच्या विकासासाठी सतत प्रयत्न करू शकलो आणि यशस्वी राहिलो मला मतदारसंघातील माझ्या आणि भगिनीनं फक्त विधानसभेला फक्त एकदाच निवडून दिलं नाही तर सातत्यानं सात वेळा मला निवडून दिलं सात वेळा मला आमदार केलं म्हणजे थोडी छोटी नाही तो जो पस्तीस वर्ष मी आमदार म्हणून या विधान विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलं आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मी सातत्या त्यांना आमदार झालो आणि एवढंच नाही तर मंत्री होत आलं आणि त्याच्या माध्यमातून मी या जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक प्रकल्प आणू शकलो या जिल्ह्यामध्ये प्रकल्प उभारू शकलो आणि हा जिल्हा या जिल्ह्यामध्ये अतिशय नगरन्यास फार क्षेत्र होतं सर्वांच्या मदतीनं सहकार्यानं त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं असलेल्या जमीन सिंचनाखाली आणण्याचा प्रयत्न केला आणि मी काम राहिलो आणि जनता माझ्या पाठीशी उभी राहिली आणि त्यामुळे सातत्यानं या विभागाचा विकास करण्याच्यासाठी माझा जो प्रयत्न होता त्याच्यामध्ये मी यशस्वी राहिलो आपण सर्व माझ्या जिरंजीवांना तणा जगजितसिंह पाटला ओळखतात तहारा सिंह हा गेल्यावेळी आपल्या या परिसरामधनं विधानसभेत निवडून गेला होता आणि प्रचार बंधू आणि भगिनीच्या आशिवादामुळे त्याला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला अनेक योजना यशस्वी या मतदार भाऊ संघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणून त्या जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना दिली चिरंजीव राणा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार विधानसभेच्या निवडणुकीला उभा आहे त्याचं चिन्ह हे कमळाचं चिन्ह आहे मला आपल्या सर्वांना विनंती करायची की राणाचा जो उद्देश आहे ते आमदार म्हणून निवडून जायचं एवढंच नाही निवडून आल्यानंतर आपल्या भागाच्या विकासाला आणखी गती द्यायची आणि आपल्या या मतदारसंघाचा आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा त्या उद्देशापोटी तो या निवडणुकीचा उभा आहे माझ्या आपल्या सर्वांना आहे त्याला प्रचंड महत्वाच्या निवडून आमदार म्हणून निवडून द्यावा आणि त्याला आपल्या भागात विकास करण्याची आपल्या सर्वांना सेवा करण्याची सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी मी ही मी विनंती आपल्याला पुन्हा करू पुनर्विनती करतो आणि आपले आपली रजा घेतो नमस्कार